गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. समय लावून घेऊ मैत्रिणी. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. श्री स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. मैत्रिणी, आपल्याला आता पाणी बदलायचंय. आता देवपूजा ही झाली ना मैत्रिणी, मग बदलल कळशातलं पाणी. आज मला वाटते गुरुवार एक, कोणता वार आहे की आज? शुक्रवार, गुरुवार, मंगळवार बदलायचं मैत्रिणी. बदलल मग आता थोड्या वेळाने बदलेल मी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय. शिवशंभो हे भोळ्या शंकरा.
चला मैत्रिणी, आरती करून घेऊत मस्तपैकी. मी काल फुलं आणलेत देवाला. ओम नमः शिवाय ओम. किती छान फुले बघा, एकदम ताजे, फ्रीजमध्ये ठेवले होते मी. ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे. जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, प्रभु दुख विनसे मन का. सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का. ओम जय जगदीश हरे. जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, प्रभु दुख विनसे मन का. सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, शरण पड़ा तेरे. ओम जय जगदीश हरे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. चला मैत्रिणी, मग तुम्हाला माझी आजची देवपूजा कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.